कुख्यात गुंड मुख्तार अन्सारीचा तुरुंगातच हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. हा कुख्यात गुंड उत्तर प्रदेशच्या बांदा तुरुंगात शिक्षा भोगत होता. मुख्तार अन्सारीवर चौदा तासांपासून नऊ डॉक्टरांचे पथक उपचार करत होते, परंतु त्याचा जीव वाचवण्यात डॉक्टरांना अपयश आलं आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या मुख्तार अन्सारीच्या विरोधात योगी सरकारने कारवाई केली होती. याच मुख्तार अन्सारीने काही वर्षांपूर्वी योगी आदित्यनाथ खासदार असताना त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला होता. त्या हल्ल्याची गोष्ट आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. दिवस होता सात सप्टेंबर दोन हजार आठ. योगी आदित्यनाथ यांचा ताफा हळूहळू पूर्वांचलमधील गुन्हेगारी केंद्र असलेल्या आझमगडकडे सरकत होता. ताफ्यात होत्या शंभरहून अधिक कार आणि एक हजारांहून अधिक मोटारसायकली. दोन हजार आठच्या अहमदाबाद बॉम्बस्फोटांमुळे योगी आदित्यनाथ चिंतेत होते. सव्वीस जुलै दोन हजार आठ रोजी अहमदाबादमध्ये सत्तर मिनिटात एकवीस बॉम्बस्फोट झाले होते. या स्फोटांमध्ये छप्पन लोकांचा मृत्यू झाला आणि दोनशेहून अधिक जण जखमी झाले होते. याच अहमदाबाद बॉम्बस्फोटातील काही आरोपी आझमगडमधून पकडले गेले होते. त्यावेळी आझमगड हा माफिया, गुन्हेगार आणि गुंड मुख्तार अन्सारीचा बालेकिल्ला होता. मुख्तार हा उत्तर प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री मुलायमसिंग यादव यांच्या संरक्षणात होता. त्यामुळे त्याला कशाचीच भीती नव्हती, ना कायद्याची ना पोलिसांची. पोलीस खात्यातील अत्यंत प्रभावशाली अधिकारीही मुख्तारच्या खिशात असल्यासारखे होते. त्याच आझमगडमध्ये गोरखपूरचे तीन वेळा खासदार असलेले योगी आदित्यनाथ मोठी सभा घेणार होते. रॅलीत एक लाखांहून अधिक लोक जमण्याची तयारी करण्यात आली होती. पूर्वांचलमध्ये योगी आदित्यनाथांचा उदय होत असताना मुख्तारच्या दहशतीने होरपळलेल्या हिंदू समाजाला तारणहार म्हणून योगी आदित्यनाथ भेटले होते. दोन हजार चार मध्ये योगी आदित्यनाथ यांनी गोरखपूरमधून तिसऱ्यांदा लोकसभा निवडणूक जिंकली होती. पूर्वांचलच्या हिंदू समाजाला एकत्र आणण्यासाठी आणि हिंदू समाजाचे रक्षण करण्यासाठी योगी आदित्यनाथ यांनी दोन हजार दोन मध्ये हिंदू युवा वाहिनी स्थापन केली होती. एकीकडे लोकसभा निवडणुकीत योगी आदित्यनाथ यांच्या विजयाचे अंतर सातत्याने वाढत होते, तर दुसरीकडे हिंदू युवा वाहिनीमध्ये मोठ्या संख्येने लोक सामील होत होते. mukhtar ansari किंवा मुलायम सरकार दोघांनाही योगी आदित्यनाथ यांची ही लोकप्रियता आवडली नाही. दोन हजार आठ मध्ये जेव्हा योगी आपल्या ताफ्यासह आझमगडच्या दिशेने जात होते, तेव्हा त्यांना असे कळले की काही क्षणातच त्यांच्या ताफ्यावर प्राणघातक हल्ला होणार आहे. mafia mukhtar अन्सारीचे गुंड योगी आदित्यनाथ यांच्या ताफ्याची वाट पाहत होते. ताकिया येथे आझमगडच्या थोडं आधी दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी पोहोचताच ताफ्याच्या सातव्या वाहनावर दगड पडला. त्यानंतर सर्व बाजूंनी दगडांचा वर्षाव सुरू झाला. काही क्षणातच पेट्रोल बॉम्बने हल्ला करण्यात आला. हा एक सिंक्रोनाइज हल्ला होता जो आगाऊ नियोजित होता. त्यामुळे योगींचे समर्थक पांगले. ताफ्याचे तीन भाग झाले. सहा वाहने पुढे गेली आणि बाकीची मागे राहिली. यानंतर हल्लेखोरांनी वाहनांना घेराव घालून हल्ला करण्यास सुरुवात केली. पण त्यांचे टार्गेट मात्र योगी आदित्यनाथ होते, ज्यांना ते आजतागायत सापडले नाहीत. ताफ्यातील लोक शुद्धीवर आले तेव्हा सर्वांच्या ओठांवर एकच प्रश्न होता, योगी कुठे आहेत? सर्वांना एकच चिंता होती की योगीजींना काही झाले तर नसेल. या हल्ल्याची माहिती मिळताच लगेच पोलीस ठाण्यामधून पथके पाठवण्यात आली. दरम्यान दुसरीकडे आजूबाजूचे विक्रेते मदतीसाठी धावले आणि त्यांनी वाहनांभोवती सुरक्षा घेरा तयार करत ताफ्यातील लोकांना मदत केली. पण तरीही या हल्ल्यात एकाचा मृत्यू झाला होता. त्यांच्याबरोबर जखमींना रुग्णालयात नेण्यात आलं. पण योगी आदित्यनाथ कुठे आहेत याची सर्वांना लागलेली चिंता मात्र कायम होती. सर्वजण त्यांचा शोध घेऊ लागले. काही वेळाने त्यांना समजले योगीजी आधीच सुखरूप हल्ल्यातून बचावले आहेत आणि पुढे पोहोचले आहेत. योगीजी पुढे जाऊन बाकीच्या गाड्या सुखरूप बाहेर निघण्याची वाट पाहत होते. सगळ्यांना हा प्रश्न पडला होता की ते बचावले कसे? खरं तर घटनास्थळी पोहोचण्यापूर्वी त्यांचा ताफा काही काळ पी डब्ल्यू डीच्या गेस्ट हाऊसमध्ये थांबला होता. यावेळी हल्ला होण्याच्या शक्यतेची माहिती असलेल्या आदित्यनाथ यांना पहिल्या गाडीत हलवण्यात आले होते, ज्याची हल्लेखोरांना कल्पना नव्हती. हल्लेखोरांनी नकळत सातव्या गाडीवर हल्ला केला. तोपर्यंत पहिल्या गाडीत बसलेले योगी आदित्यनाथ त्या ठिकाणाहून पुढे निघून गेले होते, ज्यामुळे मोठा अनर्थ टळला. काळ लोटला. लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे आणि आकारानेही तितकेच महाकाय असलेल्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून योगी आदित्यनाथ यशस्वी कार्यभार सांभाळत आहेत. तर दुसरीकडे एकेकाळी आझमगड माफिया, गुन्हेगार आणि गुंड म्हणवत उत्तर प्रदेशात दहशत माजवणाऱ्या अध्यायाचा अखेर अस्त झालाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.